Hello guys, good morning and welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आम्ही चाललो आहे अजिंक्यच्या फ्रेंडकडे. ऑफिसमधले फ्रेंड आहेत अजिंक्यचे, त्यांच्याकडे आम्हाला आज जेवायला बोलवलेलं आहे. तर भेटूयात आपण त्यांच्या घरी गेल्यावरच थोड्याच वेळात. तर इकडे आता मिठाच्या दुकानातून श्रीखंड आणि विहासाठी कॅडबरी वगैरे घेतलेली आहे. आता आपण त्यांच्या घरी चाललो आहोत. असं रिकाम्या हाती जाऊ नये म्हणून हे घेऊन चाललेलो आहे आता. तर फायनली आम्ही आता आलेलो आहे आणि किरणच्या चालू आहेत भाकऱ्या. आज भाकरी आणि काय भाजी कुठली? मासवडी. व्हेजच आहे, मासवडीचा बेत आहे. तर बघूयात आता कशी टेस्ट होते ते.
नगरची स्पेशल आहे.
हा, नगरची स्पेशल. अच्छा, झाली रेडी? ओके. म्हणतात मासवडी. ही आहे विहा. हॅलो विहा, क्युती क्युती. तर अशा प्रकारे आता आल्या आल्याच आम्हाला हिनी जेवायला बसवलेलं आहे. मासवडीचा बेत आहे. ही आहे विहा. विहाचं चालू आहे खेळणं. अजिंक्य. तर आता आमचं सगळं जेवण वगैरे आटपलं. त्यानंतर आम्ही थोडासा आराम केला आणि आता आम्ही चाललेलो आहे देहूच्या भंडारा डोंगरावर आणि त्यानंतर आम्ही देहू देहूला पण जाणार आहे. तर तिथे गेल्यावर दाखवतो तुम्हाला मी. ही आहे क्युटी विहा आणि किरण. हाय.
आपल्याला भंडारा डोंगर ह्या साईड.
सनसेट होतोय बघा गाईज, किती मस्त दिसतंय.
नाही नाही, ते रिटर्न करू.
दिसते
हम्म. दहा लाखापर्यंत काय प्रॉब्लेम नाही.
काय ग? अरे काय लाजतंय बघ ना इकडे. आलेलो आहे आम्ही आता भंडारा डोंगरावर. हे बघा गाईज व्ह्यू. थोडं आम्ही लेट आलो त्यामुळे सनसेट होऊन गेला इकडनं, बट व्ह्यू एक नंबर ऑसम आहे. बघू शकता गाईज तुम्ही इकडे. इकडे आता आम्ही दर्शनासाठी जात आहे. भंडारा डोंगरापासूनच थोडंसं पुढे गेलं कीच एक संत तुकाराम महाराजांचं मंदिर आहे. आलो आहे आता मंदिरात आम्ही. तर हे आहे ते मंदिर. तर जाऊयात आता दर्शनासाठी आतमध्ये. व्ह्यू बघा गाईज किती मस्त दिसतोय, खूप छान. तर आता इकडे आपण चप्पल काढूयात आणि आतमध्ये जाऊयात दर्शनासाठी. आतमध्ये ॲक्च्युली कॅमेरा अलाउड नाही आहे, त्यामुळे तुम्हाला बाहेरूनच दाखवेल मी.
पहिले घेऊयात आपण गणपती बाप्पाचं दर्शन. हे असं आहे मंदिर. हा मंदिराच्या तिथला व्ह्यू आहे गाईज. किती मस्त छान धुकं पडलंय बघा. आता जाऊयात आपण देहूच्या मंदिरात.
तुम्हाला ना एकदा
तर फायनली आता आलेलो आहे आम्ही देहूच्या संत तुकाराम गाथा मंदिरामध्ये. मंदिर खूप सुंदर आहे गाईज, दाखवते तुम्हाला मी. खूप मस्त आहे खूप. हे बघा गाईज, मंदिर बघा. अंधार आहे त्यामुळे तुम्हाला एवढं क्लिअर दिसणार नाही. खूप सुंदर मंदिर आहे, तुम्हाला जवळून दाखवते मी.
हातात पकडून उतरा उतर हळूच उतर.
हे असं आहे बघा इकडे साईडला. बघा गाईज, किती मस्त मंदिर आहे, खूपच सुंदर आहे. थोडस लाईटमुळे तुम्हाला जरा क्लिअर दिसत नसेल. आतमधून हे असं आहे मंदिर, खूप छान आहे. आणि ही समोर आहे संत तुकोबांची भव्य अशी मूर्ती, खूप छान आहे. तर आता दर्शन वगैरे झालं आणि आता आम्ही निघालेलो आहे घरी. तर असा होता माझा आजचा ब्लॉग. कसा वाटला तुम्हाला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.